आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया city 60 मधून. विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन. वरळीला बदनाम करणाऱ्या संविधानाला बदनाम करणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा धिक्कार. विरोधकांच्या घोषणा. संविधानाची प्रत घेऊन विरोधक आंदोलनात सहभागी. रोहित पवार कृषी मंत्र्यांचा फोटो घेऊन विधान भवनात जॅकेटवरील फोटो दाखवून मिस्टर जॅकेट असा उल्लेख. मिस्टर जॅकेट केवळ पीक विमा कंपनींना फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करतायत, रोहित पवारांचा आरोप. सुधीर मुनगंटीवारांचा विधानसभेत सरकारवर पुन्हा एकदा हल्लाबोल. मुख्यमंत्र्यांकडच्या ऊर्जा विभागावर मुनगंटीवारांची टीका. सोलार सक्ती शेतकऱ्यांनाच का, मुनगंटीवारांचा सवाल. मंत्रालयही सोलारवर करा, विधान भवनही सोलारवर करा, मुनगंटीवारांची मागणी. आज शिवतीर्थ येथे मनसे नेत्यांची दुपारी 12:30 वाजता बैठक. बैठकीसाठी मनसेचे नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, संदीप देशपांडे बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. 5 जुलैच्या वरळी डोम येथे होणाऱ्या विजयी मेळाव्यासंदर्भात ही बैठक असेल. 5 तारखेच्या विजयी मेळाव्याची रूपरेषा ABP माझाच्या हाती लागली आहे. व्यासपीठावर राज आणि उद्धव ठाकरेंसोबत अन्य पक्षांचे पक्षाध्यक्ष राहतील. वाहनांच्या पार्किंगसाठी देखील वरळी डोम परिसरात जय्यत तयारी आहे. मुंबईच्या वरळीत 5 जुलै रोजी ठाकरे बंधू एकत्र दिसणार. याआधीही 28 वर्षांपूर्वी ठाकरेंच्या तिन्ही पिढ्या एकत्र आल्या होत्या. नागपुरात ठाकरेंच्या तिन्ही पिढ्या एकत्र आल्याचा फोटो. गिरगावमध्ये ठाकरे समर्थकांकडून बॅनरबाजी. मराठी माणसांना एकजूट आणि एकत्र होणं ही काळाची गरज असल्याचा बॅनरवर उल्लेख. हे बॅनर सध्या स्थानिकांचं लक्ष वेधून घेत आहे. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा मोठा धक्का. 4 दिवसांपूर्वी महानगर प्रमुख झालेले मामा राजवाडे भाजपच्या वाटेवर जाण्याची शक्यता. आरोप असणारे 4 लोक आता भाजपमध्ये प्रवेश करणार. पोलीस आयुक्त आता काय कारवाई करणार का, संजय राऊतांचा सवाल. नाशिकमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून विधानसभा निवडणूक लढलेले गणेश गीते आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गणेश गीतेंसह ठाकरे गटाच्या नगरसेविका सीमा ताजने, नगरसेवक प्रशांत दिवे, कमलेश बोडखे यांचाही पक्षप्रवेश होईल. बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंनी तयार केलेले लोक भाजप नेते, त्यांच्यात हिंमत असेल तर स्वतःच्या पक्षातील लोकांना का संधी देत नाहीत? ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख डीजी सूर्यवंशींची टीका. आता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा संघर्ष, सूर्यवंशींचा एल्गार. ठाण्यात कचरा डेपोचा मुद्दा पुन्हा एकदा पेटणार. सत्ताधारी शिवसेनेचा मनपा प्रशासनाला 10 जुलैचा अल्टिमेटम. सीपी तलावाजवळचा कचरा डेपो हटवला नाही तर पालिकेसमोर कचरा टाकणार. महायुती समन्वय समितीत महामंडळ वाटप जवळपास पूर्ण झालंय. मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांची महामंडळ अध्यक्षपदी नियुक्ती करणार. निवडणुकीत आमदारांमध्ये नाराजी राहू नये यासाठी महायुती सक्रिय, सूत्रांची माहिती. त्या 17 उपजिल्हाधिकाऱ्यांवर आता निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता आहे. प्रतिनियुक्तीवर 10-10 वर्ष काढलेल्यांना मूळ पदावर रुजू होण्याचे आदेश देऊनही रुजू न झाल्यास थेट निलंबनाची कारवाई होणार, सूत्रांची माहिती.
disha salian मृत्यू प्रकरणी सतीश सालियन यांच्या याचिकेवर 2 आठवड्यात उत्तर द्या, हायकोर्टाचे राज्य सरकारला आदेश. disha salian प्रकरणात आदित्य ठाकरेंनी दाखल केलेल्या हस्तक्षेप याचिका आता फेटाळून लावा, सतीश सालियन यांची मागणी. disha salian प्रकरणात सत्ता आणि यंत्रणांचा गैरवापर, संजय राऊतांचा आरोप. फडणवीस, नितेश राणेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावर माफी मागितली पाहिजे, राऊतांचं वक्तव्य. मुंबईतील नॅशनल पार्क आणि आरे वसाहत येथे मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण. aarey colony ही पर्यावरणाच्या दृष्टीनं सुरक्षित विभाग, हे अतिक्रमण थांबवावं लागेल, भाजप नेते किरीट सोमय्या यांची मागणी. परिवहन मंत्री pratap sarnaikांकडून ग्राहक बनून बेकायदा रॅपिडो बाईकचा पर्दाफाश. रॅपिडो बाईकला अजून परवानगी नाही अशी बाईकस्वाराला करून दिली जाणीव. गृहमंत्री amit shah उद्या पुण्याच्या दौऱ्यावर. amit शहांच्या हस्ते पहिले थोरले बाजीराव पेशवेंच्या पुतळ्याचं उद्घाटन होईल. पश्चिम रेल्वेच्या स्टॉलवरील खाद्यपदार्थ आता 25% महागले आहेत. विक्रीस असलेल्या 14 प्रकारच्या खाद्यपदार्थांच्या दरात 20 ते 25% वाढ होईल. 13 रुपयांना मिळणारा वडा आता 18 रुपयांना मिळेल. राज्यात 11वी प्रवेशासाठी 3 लाख विद्यार्थ्यांची नोंदणी पूर्ण. कॅप फेरीत 2,31,000 प्रवेश, तर अर्ज भरण्यासाठी विद्यार्थ्यांना 2 ते 7 जुलैपर्यंत संधी. राज्यात बुधवारी कोरोनाच्या 16 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. जानेवारीपासून राज्यात एकूण 31,238 चाचण्या करण्यात आल्या असून त्यातून 2,533 रुग्ण बाधित आढळलेत. मुंबईत आतापर्यंत सर्वाधिक 998 रुग्णांची नोंद झाली आहे. नागपूर रेल्वे स्थानकाचा प्लॅटफॉर्म नंबर 7 2 महिने आता बंद राहील. महत्वाची विकास कामं करण्यात येणार असल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे अजनी रेल्वे स्थानकावरून 3 गाड्या चालवण्यात येतील. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या 2 विशेष रेल्वे गाड्यांच्या कालावधीत वाढ झाली आहे. वास्को the gamma आणि मुझफ्फरपूर एक्सप्रेस ऑगस्टपर्यंत, तर उधना आणि मंगळुरू एक्सप्रेस आता सप्टेंबरपर्यंत धावेल. पालघर, ठाणे, मुंबईत आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबईला आज येलो अलर्ट. नवी मुंबईतील ऐरोली सेक्टर 20 मधील रहिवाशी सोसायटीतील संरक्षक भिंत कोसळली. बाजूला सुरू असलेल्या कन्स्ट्रक्शन कामामुळे भिंत पडल्याची माहिती आहे. ठाणे स्थानका शेजारी असणाऱ्या डेपोमध्ये ठाकरे सेनेच्या वतीनं आंदोलन. खड्ड्यात ऊसाची शेती आणि रोपटं लावून निषेध. छोटे भाऊ मोठे भाऊ खड्ड्यांचे पैसे मिळून खाऊ अशा घोषणाबाजी. पुण्यातील कोंढव्यात एका सोसायटीमध्ये कुरिअर बॉयकडून 25 वर्षीय तरुणीच्या घरात घुसून तिच्यावर लैंगिक अत्याचार. बुधवारी रात्रीचा प्रकार असून पोलीस आरोपीच्या शोधात आहेत. कोंढव्यात कुरिअर बॉयकडून अत्याचार प्रकरणी आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची 10 पथकं रवाना. आरोपीनं बँकेचं लेटर आल्याचं सांगून आपल्याकडे पेन नसल्याचं सांगत तरुणीकडे पेन मागितला. तरुणी पेन आणायला गेल्याची संधी साधून आरोपी घरात घुसला. कांदिवलीमध्ये गुजराती सिरियलमधील अभिनेत्रीच्या मुलाने आत्महत्या केली आहे. ट्युशनला जाण्यास सांगितल्याचा राग मनात धरून मुलाने 57व्या मजल्यावरून उडी मारली. पोलिसांकडून पुढील तपास आता सुरू आहे.
नाशिकमध्ये पुन्हा बांधकामाच्या खड्ड्यात पडून 9 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. 2 दिवसातील ही दुसरी घटना आहे. बिल्डर्सच्या निष्काळजीपणामुळे एकूण 4 अल्पवयीन मुलांचा मृत्यू झालाय.